नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय news eighteen lokmat. महामुंबईच्या सुरुवातीलाच आपण पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी. परमबीर सिंग CID कार्यालयातून आता निघालेले आहेत. परमबीर सिंग यांची कोकण भवनमधल्या CID कार्यालयात तब्बल पाच तास चौकशी सुरू होती. चौकशीसाठी परमबीर सिंग CID कार्यालयात साडेतीनच्या दरम्यान हजर झाले होते. मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्याच्या प्रकरणातही त्यांची चौकशी झाली. मीडियापासून लांब राहण्यासाठी परमबीर सिंग यांना कोकण भवनच्या मागच्या गेटनं सोडलं गेलं. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. विनय म्हात्रे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या फोन लाईनवरनं. विनय, तब्बल पाच तास परमबीर सिंग यांची कोक या सगळ्या बेलापूरच्या CID भवनच्या कार्यालयामध्ये चौकशी झाल्याचं समोर येताना दिसतंय. काय नेमका या सगळ्याचा तपशील सविस्तर त्याबद्दल काय सांगता येईल?
अजिंक्य, आपण पाहिलं की आज आज दुपारी जेव्हा परमबीर सिंग हे आयोगासमोर हजर झाले होते मुंबईमध्ये आणि तिकडची तिकडे संपूर्ण झालेल्या चौकशीच्या नंतर परमबीर हे नवी मुंबईच्या दिशेने निघाले होते आणि साडेतीन वाजता बरोबर ते नवी मुंबईमधल्या कोकण भवन ऑफिसमधला जो CIDचं कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये पोहोचले होते आणि साडेतीन नंतर तब्बल पाच तास म्हणजे रात्री साडेआठ वाजता परमबीर सिंग यांची चौकशी पूर्ण झाली आणि चौकशीनंतर त्यांना सोडण्यात आलं. खरं म्हणजे तर मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्याच्या अंतर्गत जे असलेले गुन्हे आहेत त्या गुन्ह्याच्या संदर्भात संपूर्ण ही चौकशी झाली. त्याचबरोबर खंडणीचा जो गुन्हा त्यांचा आहे त्या खंडणीच्या गुन्ह्यावरती देखील त्या त्या संदर्भात संपूर्ण चौकशी झाली. तब्बल पाच तास चौकशी झाली आणि चौकशीनंतर परमबीर सिंग यांना जो मुख्य गेट आहे कोकण भवनचं त्या मुख्य गेट ने सो न सोडता जो मागचा गेट आहे जो कधीच उघडला जात नाही तो मागचा गेट खा म्हणजे स्पेशली परमबीर सिंग यांच्यासाठी तो उघडण्यात आला आणि तो मागच्या गेटनीच त्यांना बाहेर सोडण्यात आला, कारण मीडिया ही सगळ्या मुख्य द्वारावरती होती, त्याच्यामुळे मीडियापासून लांब ठेवण्यासाठीच परमबीर सिंग यांना पोलिसांनी मागच्या गेटनी बाहेर काढलं आणि त्यानंतर परमबीर सिंग आपल्या घरी गेलेत.
बर
परंतु आज आज जी तब्बल पाच तास ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी पूर्ण झालेली आहे.
बिलकुल विनय, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. चांदीवाल आयोगासमोर चौकशीसाठी हजर होण्यापूर्वी मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग आणि निलंबित पोलीस अधिकारी सचिन वाझे यांच्यात भेट होऊन चर्चा झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणाची गंभीर दखल राज्य सरकारनं घेतल्याचं समजतंय. या प्रकरणी चौकशीचे आदेश गृह मंत्रालयानं दिलेले आहेत. न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. चांदीवाल आयोगाच्या कार्यालयासमोरच्या एका रूममध्ये परमबीर सिंग आणि सचिन वाझे दरम्यान चर्चा झाली. या चर्चेला अनिल देशमुख यांच्या वकिलांनी चांदीवाल आयोगासमोर हरकतही घेतलेली होती. त्यानंतर कोर्टानं सचिन वाझेला कोर्टात बसण्यास सांगितल्याचंही समोर येत आहे.
दक्षिण आफ्रिकेत ओमायक्रॉन या कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटनं धुमाकूळ घातलेला असताना त्यामुळे आता राज्याची चिंताही वाढलेली आहे. गेल्या दहा नोव्हेंबरपासून राज्यात दक्षिण आफ्रिकेतून तब्बल एक हजारांच्या जवळपास प्रवासी आलेले आहेत. या सगळ्या प्रवाशांचा शोध घेतला जात असल्याची माहिती मुंबईचे पालकमंत्री आदित्य ठाकरे यांनी दिलेली आहे. दक्षिण आफ्रिकेतनं आलेले लोक कोणत्या भागात गेले त्यांचा शोध घेऊन आता त्यांची चाचणी केली जाणार आहे.
ह्याच्यात हा केंद्राचा विषय आहेच, तरी देखील आपण आपल्या एअरपोर्ट्सना सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि गेल्या दहा दिवसात देखील ज्या ह्या देशांमधून सगळे पॅसेंजर आलेले आहेत त्यांना आपण संपर्क करणं सुरू केलेलं आहे. अर्थात जे कोणी इंटरनॅशनल पॅसेंजर्स येतात त्यांची आपल्याकडे माहिती असतेच, आपण डबल वॅक्सिनेशनची माहिती घेतो. आता त्यांना पुन्हा एकदा संपर्क करून की कोविड कोणाला झालाय का, कोविड सदृश काही कोणाला वाटतंय का, ह्याची देखील आपण माहिती घेतो, जेणेकरून ट्रेसिंग जे आहे ते आपण वाढवू शकू.
नक्कीच दक्षिण आफ्रिका इथून चारशे सहासष्ट लोक आले, त्याच्यातले शंभर लोक हे मुंबईतले आहेत. बाकी सगळ्या काही राज्यांच्या आणि काही महानगरपालिकेंचे मध्ये ते सगळे गेलेले आहेत. तिथे महानगरपालिकेने मुंबई हे सगळ्यांना कळवलेलं आहे. त्याच्यानंतर आत्ता जे मिळाले त्यांच्याशी त्यांचं कॉन्टॅक्ट घेतलेले आहेत. त्यांचं उद्या R T P C R होणार. आर टी पी सी आरमध्ये जर हे वाटलं तर जिनोम सिक्वेन्सीचा जो हे तोही करणार.
दरम्यान मुंबईत विमानातून येणाऱ्या प्रवाशांची टेस्ट करण्यात येणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिलेली आहे.
या देशातून म्हणजे कंट्रीज ऑफ रिस्क या देशातून येणाऱ्या संपूर्ण पेशंट्सला, पॅसेंजर्सला आल्यानंतर एकतर बोर्ड होण्याच्या अगोदर अठ्ठेचाळीस तास R T P C R negative असलं पाहिजे. आल्यानंतर सुद्धा त्यांची R T P C R test केली जाईल. त्यानंतर जर पॉझिटिव्ह असतील तर त्यांना तर निश्चित प्रकारे जी काही सिम्प्टोमॅटिक ट्रीटमेंट असते ती दिली जाईल. निगेटिव्ह असलं तरी त्याला होम क्वारंटाईन करण्याच्या सक्त सूचना असतील, त्यांच्यावर मॉनिटरिंग ठेवलं जाईल आणि आठ दिवसानंतर पुन्हा R T P C R करून याबाबतची खात्री केली जाईल की ते कसे आहेत.
राज्यातल्या शाळा एक डिसेंबरपासून सुरू होत आहेत. शालेय शिक्षण विभागानं हा निर्णय घेतलाय. त्याचबरोबर याबाबत राज्य सरकारनं नियमावलीही तयार केलेली आहे. पहिली ते चौथी ग्रामीण भागात तर पहिली ते सातवी शहरी भागातल्या शाळा सुरू होणार आहेत.
राज्यातल्या शाळा एक डिसेंबरपासून सुरू होत आहेत. या अनुषंगानं शालेय शिक्षण विभागानं एक नियमावली तयार केलेली आहे. राज्य सरकारच्या नियमावलीच्या अनुषंगानं देखील या सगळ्या नियमांचं पालन करणं आता बंधनकारक असणार आहे.
ओमायक्रॉन हा खूप डेंजरस आहे असंही कुणी डोक्यात आणण्याची गरज नाही, कारण तसं काही सिद्धही झालेलं नाही आणि त्यामुळे आज असं पॅनिक होण्याचं काही कारण नाहीये. हे मी अतिशय अभ्यास करून माहिती घेऊन खात्रीपूर्वक माझ्या महाराष्ट्राच्या जनतेला सांगेल. आणि कुठल्याही परिस्थितीत आज जे अनलॉक केलेल्या विषय आहेत, मग ते सगळे बिझनेसेस हाऊस असतील किंवा सगळ्या गोष्टी असतील, त्यात कुठेही आपण चेंज करण्याचा आज विचार कुठलाही नाही. स्कूल्स ज्या एक डिसेंबरला चालू होणार त्या एक डिसेंबरलाच चालू होणार. त्यामुळे माझी आणि वर्षा गायकवाडांची खूप डिटेलमध्ये याबद्दल सकाळी चर्चा झाली आणि त्यामुळे त्यातही काही बदल होण्याचं कारण नाही.
ओमायक्रॉन या नव्या व्हेरियंटमुळे सगळीकडे भीतीचं आणि चिंतेचं वातावरण आहे. यातच आता मुंबईतलं कोविड सेंटर ॲक्टिव्ह मोडवर आलेले आहेत. देशातील सर्वात मोठं कोविड सेंटर हे मालाडमध्ये आहे आणि हे कोविड सेंटर सात दिवसात ॲक्टिव्ह करता येऊ शकतं. याबाबत कोविड सेंटरचे डीन डॉक्टर प्रशांत मिश्रा यांच्याशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
कोविड सेंटरचे डीन आपल्या सोबत आहेत. खरं तर सर, प्रशांत सर, ज्या पद्धतीनं हे कोविड सेंटर बनवण्यात आलेलं आहे, खरं तर दोन हजारपेक्षा जास्त बेड्सचं हे कोविड सेंटर्स आहे, मात्र अद्याप हे चालू केलं नाहीये, याचं नेमकं कारण काय?
आत्ता सध्या आता आपल्याकडे एवढे एवढे पेशंट न नव्हते, तर त्याच्यामुळे आपण आता चालू केलात नाही आहे. लेकिन आत्ता काय वाटतं, मोस्टली म्हणजे दिस हे सेंटर आपण एक सात ते दहा दिवसच्या नोटीसमध्ये चालू करू शकतात. जेव्हा पेशंट वाढवायला लागले आणि ॲडमिनिस्ट्रेशनच्या आपल्याला हे आलात की चालू करायचे, तर एक मॅक्सिमम सात ते दहा दिवस लागणार आणि आपण हे सेंटर चालू करू शकतात.
सर, हे खरं तर देशातील सर्वात मोठं असं कोविड सेंटर आहे. कशा पद्धतीने हे कोविड सेंटर बनवण्यात आलेलं आहे?
हे एम एम आर डी एने बनवलं आहे सेंटर आणि टोटल कॅपॅसिटी जवळजवळ ट्वेंटी वन सेवन्टी दोन हजार एकशे सत्तरची कॅपॅसिटी आहे. इथे आपल्याकडे पंधराशे बारा ऑक्सिजनेटेड बेड आहे. तर हे आपला ऑक्सिजनेटेड वॉर्ड आहे आणि जवळजवळ वन नाईन्टी आपल्याकडे I C you beds आहे आणि थ्री नाईन्टी जवळ आपल्याकडे नॉन ऑक्सिजनेटेड बेड आहे. इथे आमच्याकडे सी टी स्कॅन पण आहे, डायलिसिस मशीन वीस पेशंट वीस डायलिसिस मशीन आहे आपल्याकडे. इथे आपल्याकडे सोनोग्राफीची व्यवस्था आहे, आपल्याकडे ऑक्सिजन टँक आहे, चार ऑक्सिजन टँक आहे आणि ऑक्सिजन प्लांट पण आहे. तर इथे आपल्याकडे जेवढा पॉसिबल इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला जो लागतात फॉर कोविड पेशंट, आपल्याकडे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. आणि
सर, खरं तर ह्या आपण जो हा वॉर्ड बघितला तर एक I C you ward वॉर्डमध्ये आल्यासारखं वाटतं. कशा पद्धतीनं हा वॉर्ड बनवण्यात आलेला आहे?
हे ॲक्च्युली ऑक्सिजनेटेड बेड्स आहे अँड ऑक्सिजनेटेड वॉर्ड आहे, लेकिन इथे पिडियाट्रिक पेशंट असतात त्यांच्यासाठी आम्ही हे वॉर्ड क्रिएट केलं आहे. तर त्यांना असं नाही वाटलं पाहिजे की पेशंटला म्हणजे लहान मुलाला की हॉस्पिटलला आहे, त्यांना असं वाटलं पाहिजे की ते म्हणजे ते त्यांच्या प्ले एरियाला आहे या म्हणजे घरी आहेत. तर त्याप्रमाणे आम्ही सगळं तुम्ही बघितलं तर बेडच्या आजूबाजूला असे कार्टून लावलेत आणि तुम्ही असं भिंती पण बघितलं तर कार्टून्स आहे आणि भरपूर आम्ही टॉयज पण असा एक आमच्याकडे ठेवले आहेत. तर पेशंट बाय चान्स आलेत, पिडियाट्रिक लहान मुलं आलेत, तर त्यांना आम्ही म्हणजे असा एन्व्हायरमेंट देणार की त्यांना असं वाटणार की ते they are in play area or they are in school rather than hospital. So this was our thought for this for this pediatric ward.
यानंतरची बातमी ठाण्यातली आहे. चौदा ते सव्वीस नोव्हेंबर दरम्यान जवळपास सात जण दक्षिण आफ्रिकेतून ठाण्यात आलेले आहेत, अशी धक्कादायक माहिती ठाणे पालिका आयुक्त डॉक्टर विपिन शर्मा यांनी दिलेली आहे. तर आता या सात जणांची शोध मोहीम पालिकेनं सुरू केलेली आहे. ज्यांच्यात लक्षणं आढळतील त्यांची तपासणी आणि विलगीकरण करण्याचं काम पालिका करणार आहे. डोंबिवलीतली घटना ताजी असतानाच ठाण्यामध्ये दक्षिण आफ्रिकेतनं आलेले प्रवासी आढळल्यानं खळबळ माजलेली आहे. हे प्रवासी आता पालिकेला कधीपर्यंत शोधता येतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
परदेशातून जे येणारे नागरिक आहे त्याच्यामध्ये शासनाने जे ज्या कंट्रीजमध्ये हा ओमिक्रॉन व्हेरियंटचा जास्त प्रभाव आहे, प्रादुर्भाव आहे, त्या देशाची यादी जाहीर केलेली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने साऊथ आफ्रिकन कंट्रीज आहेत, ती यादी आणि त्याच्या मॉनिटरिंग जे आहे ते जिल्हाधिकारीमार्फत केला जातो आहे. आता आपल्याकडे जे आज सकाळी यादी आलेली आहे त्याच्यामध्ये चौदा नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबरमध्ये आलेले सात लोक च्या नाव आपल्याकडे आलेलं आहे, तर त्यांच्या आपण ट्रॅकिंग ट्रेसिंगचं काम सुरू केलेलं आहे आणि शासनाने याबाबत पॉलिसी केलेली आहे त्याच्या आपण काटेकोरपणे याच्यामध्ये पालन करत आहोत.
की आफ्रिकेमध्ये असं दिसून आलेलं आहे की हा आजार बऱ्यापैकी माइल्ड आहे आणि डेल्टा व्हायरस आहे तो थोडासा सिरियस आजार आहे. हा फार कॉन्टेजियस आहे, त्यामुळे हा जास्त प्रमाणामध्ये स्प्रेड होईल. हा जर स्प्रेड झाला तर कदाचित डेल्टा व्हायरस डिप्लेस रिप्लेस होऊन जाईल आणि आजार माइल्ड राहील. मात्र एक आहे, याच्यामध्ये मॉर्टॅलिटी कमी असेल, म्हणजे मृत्यूचं प्रमाण कमी असेल, ॲडमिशनचं प्रमाण कमी असू शकतं, मात्र लोकांना सफर व्हायला लागेल किंवा माइल्ड आपण मॉर्बिडिटी जे म्हणतो तर अशा पद्धतीचा आजार मात्र लोकांमध्ये होऊ शकतो.
दक्षिण आफ्रिकेतून आलेल्या नव्या कोरोना व्हेरिएंटमुळे सगळीकडेच खळबळ माजलेली आहे. या व्हायरसचा सामना करण्यासाठी ठाणे जिल्हा रुग्णालय पूर्णपणे सज्ज असल्याचं दिसून येत आहे. कोरोना आल्यापासून विषाणूंमध्ये म्युटेशन्स होत आहेत, नवनवे व्हेरिएंट समोर येताना दिसत आहेत. दक्षिण आफ्रिकेतून हे नवं व्हेरिएंट अधिक प्रभावशाली असल्याचं बोललं जातंय आणि या नव्या व्हेरिएंटशी लढा देण्यासाठी जय्यत तयारी केली जाते. यासाठी प्रशासनही सज्ज आहे. औषधं, ऑक्सिजनचा साठा, बेड क्षमता वाढवली गेलेली आहे आणि काही नवीन हॉस्पिटल्स देखील तयार करण्यात आलेली आहेत.
येऊ नये की याच्याबद्दलचा काही प्रसार होऊ नये किंवा थर्ड वेव येऊ नये ही ईश्वरचरणी प्रार्थना आहेच, परंतु जर आलंही तर ते आपण सांभाळण्यासाठी, त्याला लढा देण्यासाठी आपण सगळे जय्यत तयारी केली आहे ना, प्रशासन त्यासाठी सज्ज आहे. औषधं असतील, ऑक्सिजन साठा असतील, बेड कॅपॅसिटी आपण वाढवलेली आहे, काही नवीन हॉस्पिटल पण आपण रेडी करून ठेवलेली आहे. परंतु आता हे कसं पुढे याचं ही वागणूक असेल व्हायरसची, त्याच्यावर पुढच्या गोष्टी सगळ्या डिपेंड करतील.
यानंतरची बातमी क्रिकेट प्रेमींसाठीची. नव्या ओमायक्रॉन या कोरोनाच्या व्हेरियंटमुळे टेस्ट मॅचवर कोणताही परिणाम होणार नसल्याची माहिती राज्याचे क्रीडा मंत्री सुनील केदार यांनी दिलेली आहे. मुंबईमध्ये तीन ते सात डिसेंबर दरम्यान टेस्ट मॅच होणार आहे. मात्र कोरोनाच्या या नव्या व्हेरियंटच्या मुळे यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही असंही केदार यांनी सांगितलेलं आहे. कोरोनाचे नियम पाळून वानखेडे स्टेडियमच्या एकूण क्षमतेच्या पंचवीस टक्के म्हणजे जवळपास साडेसात हजार जणांना ही मॅच पाहता येऊ शकला शकणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. या संदर्भात क्रीडा मंत्री सुनील केदार यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी.
आपल्याबरोबर राज्याचे क्रीडा मंत्री आहेत सुनील केदारजी, आपण थेट त्यांच्याकडनं जाणून घेऊया, मॅच होणार की नाही हा मुख्य प्रश्न आहे.
मॅच शंभर टक्के होणार. मॅच होत असताना ज्या काही गाईडलाईन्स दिल्या त्या गाईडलाईनचा पूर्ण त्या ठिकाणी काटेकोर पालन होणार आणि मॅचच्या माध्यमातून जे काही त्या ठिकाणी नवीन त्या खेळाडूंचे काही दिवस तो थांबा झाला होता तो थांबा आता निघालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मी आपल्याला एक राज्याचे क्रीडा मंत्री आता सांगतो की मॅच शंभर टक्के होणार, पण ज्या गाईडलाईन्स आहे त्याचे काटेकोरपणे त्या ठिकाणी पालन आम्ही करायला लावू आणि लोक करतील.
हम्म. हम्म.
ह्या महाराष्ट्रात, या पुरोगामी महाराष्ट्रात आतापर्यंत लोकांनी केलं म्हणून जगा आणि म्हणून देशामध्ये सगळ्यात पहिले कोरोना कंट्रोल जाण्याचा जो जो विषय झालेला आहे तो महाराष्ट्रात झाला, हे सुद्धा आपल्याला विसरता येत नाही.
हम्म. हम्म. पण या नव्या उपप्रकाराच्या पार्श्वभूमीवर जी काही स्टेडियमची कपॅसिटी आहे त्याच्यात त्याच्या तुलनेत साधारणतः एक पंचवीस टक्केच लोकांना अलाव करणार आहे, त्याच्यापेक्षा आणखी कमी करण्याची काही तुम्ही विचार करताय का किंवा आणखी काही वेगळ्या गोष्टी?
नाही, सध्या ॲज ऑन टुडे जे आम्ही गाईडलाईन दिले पंचवीस टक्केच आहे आणि पुढं काही समजा काही नवीन विषय आलेच, काही नवीन इनपुट्स मिळाले तर मग आम्हाला वाढवण्याला सुद्धा अडचण नाही, पण let let us start from the twenty five आणि त्याच्यानंतर आपण तशा प्रकारचा निर्णय करू.
हम्म. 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 म्हणजे आतापर्यंत हे कन्फर्म आहे की मॅच होणारच आणि पंचवीस टक्के क्षमतेनं लोकांना आत जाता येणार आहे.
शंभर टक्के मॅच होणार आणि पंचवीस टक्के प्रमाणे लोकांना आत जाता येणार. पुढचा जो काही फीडबॅक येईल त्याच्यावर पुढचं नंतर त्याच्यानंतर रिलॅक्सेशन करायचं किंवा अजून थोडं कमी करायचं, तसा निर्णय करू.
काही एक्स्ट्रा काळजी घेतली जाते का? कारण असं म्हटलं जाते हा अतिसंसर्गजन्य असा हे आहे, तर खेळाडू पण इतर देशातून येणार आहेत, साहजिकच आहे, न्यूझीलंडचे आहेत, अशा परिस्थितीमध्ये काही काळजी?
काळजी घेण्यासंबंधी तशा प्रकारच्या सूचना आहेच. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन सूचना आहे, तुमच्या बी सी सी आयच्या साठी सूचना आहे, राज्य शासनाच्या सूचना आणि केंद्राच्या सूचना, त्या सगळ्या काटे मी अगोदरच म्हटलं की सगळ्या सूचनांचा गाईडलाईनचा काटेकोरप्रमाणे आम्ही पालन करू आणि खेळायला सुरुवात करू.
त्यामुळे क्रीडाप्रेमींसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की ही मॅच, टेस्ट मॅच जी आहे ती होणारच आहे आणि विशेष म्हणजे या मॅचला पण क्रीडाप्रेमींना हजेरी लावता येणार आहे. याची देही याची डोळा त्यांना बघायची संधी मिळणार आहे, कारण कोविडच्या काळामध्ये असं पहिल्यांदा होतंय आता की ही मॅच दोन वर्षानंतर लोकांना वानखेडे स्टेडियममध्ये जाऊन पाहता येणार आहे. त्यामुळे सध्या तरी ही दिलाशाची बातमी की कोणत्याही प्रकारे त्यात बदल केला नाहीये, टेस्ट मॅच होणारच आहे. संदीपसह स्वाती लोखंडे, news eighteen lokmat, Mumbai.
महाराष्ट्राचे पहिले भारतश्री शरीरसौष्ठवपटू आणि राष्ट्रीय कबड्डीपटू विजू पेणकर यांच्या क्रीडा कारकिर्दीवर आधारित योद्धा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. संदीप चव्हाण यांनी हे पुस्तक लिहिलंय. धनंजय मुंडे, रवींद्र वायकर, शशिकांत शिंदे आणि मधुकर तळवलकर यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. MahaMumbai मध्ये वेळ झाली एका ब्रेकची. बघत रहा news eighteen lokmat. ब्रेकनंतर आता वेळ झाली आहे न्यूज एटीन लोकमतच्या आजच्या प्रश्नाच्या निकालाची. आम्ही कू ॲपवर ओमायक्रॉनच्या पार्श्वभूमीवर शाळा सुरू करणं हितावह असेल का असा प्रश्न विचारलेला होता. या प्रश्नाचं उत्तर तब्बल त्रेचाळीस टक्के लोकांनी हो असं दिलेलं आहे, तर पं जवळपास सत्तावन्न टक्के लोकांनी याचं उत्तर नाही असं नोंदवलेलं आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच MahaMumbai मध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या batmya आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त news eighteen lokmat.
संसर्गाची तिथे नोंद झालेली.